हा anniversary special heart shape cake मी अगदी कमी रंगामध्ये डार्क बनवला आहे. तर तो कसा बनवला हे आज आपण पाहूया. या केकसाठी मी डच क्रीम यूज केलेली आहे. तर डच क्रीम आपण व्हिपिंग क्रीममध्ये चॉकलेट गनाश ॲड करून बनवू शकतो. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे चॉकलेट गनाशची क्वांटिटी कमी जास्त करू शकता, पण या क्रीमने केक बनवल्यावर याची टेस्ट खूप छान लागते. इथे मी हार्ट शेपमध्ये केक बनवणार आहे. याला कॉफी वॉटरने सोक करून डच क्रीम ॲड करून घेणार आहे. सेम हीच प्रोसेस करून पूर्ण केक मी इथे असेंबल करून घेणार आहे. केक आपल्याला रेड कलरचा करायचा असला तरी आपण सुरुवातीला व्हाईट क्रीमच यूज करणार आहोत. याच्यामुळे आपल्या केकला जास्त कलर यूज होणार नाही. केकची व्यवस्थित फिनिशिंग करून घेतल्यावर आपल्याला 1 ते 2 स्पॅच्युला फक्त क्रीम घेऊन त्यामध्ये 2 ड्रॉप रेड कलर यूज करायचे आहे. आणि ही रेड क्रीम वापरताना पायपिंग बॅगला सुरुवातीला 1 ते 2 ड्रॉप रेड कलर ॲड करून मग त्यामध्ये क्रीम ॲड करायची. याच्याने आपली क्रीम डार्क होते. इथे माझ्या कस्टमरला अगदी डार्क कलर हवा असल्यामुळे मी सेंट्रलला थोडासा न्यूट्रल जेल यूज केलेला आहे. न्यूट्रल जेलमुळे केकला डार्क रंग येतो. न्यूट्रल जेलमध्ये एखादा ड्रॉप टाकला की आपला कलर व्यवस्थित डार्क होतो. न्यूट्रल जेलच्या या ट्रिकमुळे आपला केक डार्कही होतो आणि कलरही जास्त यूज होत नाही. आणि न्यूट्रल जेल केकवर स्प्रेड करणं अगदी सोपं आहे. इथे मी पूर्ण केक न्यूट्रल जेलनी कवर करणार नाही. आता मी स्मॉलवाला N5 nozzle use करून इथे डिझाईन काढून घेत आहे. या डिझाईननी मला पूर्ण केक कवर करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे कमीत कमी रंग वापरून आपण असा डार्क कलरचा छान केक बनवू शकतो. हा केक एका मुलीने आपल्या मम्मी पप्पांच्या ॲनिव्हर्सरीला सरप्राईज म्हणून नेला होता आणि मी कस्टमरनी जे इमेज सेंड केली होती त्याला मॅच होईल असा प्रयत्न मी नक्की केलेला आहे. वरच्या साईडला मी क्रीमचा यूज न करता काही मोती ॲड केलेले आहेत, त्यामुळे केक आणखीनच सुंदर दिसत आहे. शेवटी यामध्ये हॅपी ॲनिव्हर्सरीचा एक टॅग ॲड करून थोडेसे स्प्रिंकल ॲड करून आपला हा केक रेडी झालेला आहे. तर अशा केकच्या नवनवीन डिझाईन आयडियांसाठी रोहिणी स्पेशल रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया कळवा. आणि हो, आपल्या बिझी शेड्यूलमधून वेळ काढून माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.